नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Maratha आंदोलक मनोजदादा जरांगे यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावे याकरिता शांततेत आंदोलन केलं. मात्र दुसरीकडे मराठा व ओबीसी समाजात तेढ निर्माण करण्याच्या हेतूने ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे चिदावनीखोर भाषणे देऊन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे विनाकारण दोन्ही समाजात तेढ निर्माण होत आहे. तरी अशा बेताल वक्तव्ये करणाऱ्या लक्ष्मण हाकेवर कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी कडेगाव पोलिसांना निवेदन देत नेवरी ग्रामस्थांनी केले. यावेळी शहाजीराव मोरे, शंकर महाडिक, दीपक महाडिक, जगदीश महाडिक, सुबराव महाडिक, बाळासो महाडिक, मुरलीधर महाडिक, उद्धव महाडिक, साहेबराव महाडिक, ओमकार महाडिक, सचिन महाडिक आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेवरी ग्रामस्थांनी सदरचे निवेदन पोलीस स्टेशनचे हवालदार विजयसिंग घाडगे, पोलीस शिपाई सागर निकम, हवालदार मुल्ला यांच्याकडे दिले व हाके यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी देखील केली. Bureau report, seven star news.